बेसुमार वृक्षतोडीचा मानवी जीवनावर विपरीत परिणाम होतोय. त्यामुळे गावच्या सभोवती भारतीय जातीची झाडं लावून पर्यावरणाचं रक्षण करणं गरजेचं आहे, असं मत panhala तालुक्यातील महाडिकवाडीचे सरपंच युवराज फाटक यांनी व्यक्त केलं. ग्रामस्थांसोबत त्यांनी रस्त्याच्या दुतर्फा दोनशे वृक्षांचं रोपण केलं आणि ते वृक्ष जगवण्याचा संकल्प केला. panhala तालुक्यातील महाडिकवाडीचे सरपंच युवराज फाटक यांच्या संकल्पनेतून विविध उपक्रम राबवले जातात. गावचा परिसर हिरवागार राहावा, गावच्या विकासाबरोबरच पर्यावरण रक्षण ही आपली जबाबदारी समजून त्यांनी श्रमदानातून वृक्षारोपणाची मोहीम राबवली. कसबा ठाणे फाटा ते महाडिकवाडी दरम्यानच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोनशे झाडांचं रोपण करण्यात आलं. पर्यावरण संवर्धन आणि हरित गाव संकल्पनेतून हा उपक्रम राबवल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सरपंच युवराज फाटक, उपसरपंच धनंजय साळोखे, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप नाईक, संदीप mahadik, सुखदेव साळोखे, संतोष सावंत, विकास पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष भोलाजी नाईक, उपाध्यक्ष गणपती mahadik आणि ग्रामस्थ उपस्थित होते.